मर्द मावळा जिजाऊंचा, समाजसेवक सच्चा, हे भल्या भल्यांना रिंगणात उतरून दिलाय मोठा धक्का. निलेश सांबरे साहेब निवडून येणार शंभर टक्का. निलेश सांबरे साहेब निवडून येणार शंभर टक्का. निलेश सांबरे साहेब निवडून येणार शंभर टक्का.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल करणार. लोकसभा निवडणुकीच्या वीस मे रोजी होणाऱ्या पाचव्या टप्प्यातील मतदानासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अगदी कमी वेळेत लोकांच्या पसंतीस उरलेले अपक्ष उमेदवार आणि जिजाऊ संघटना महाराष्ट्र अध्यक्ष निलेश सांबरे हे मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी आपला निवडणूक नामनिर्देशन अर्ज भरणार आहेत. सकाळी दहा वाजता निलेश सांबरे हे त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत छत्रपती शिवाजी महाराज चौक, कोंबडपाडा, भिवंडी येथून निवडणूक नामनिर्देशन अर्ज भरण्यासाठी प्रांत कार्यालयाकडे रवाना होणार आहेत. जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष आणि अपक्ष म्हणून लोकसभा निवडणुकीत उभे असलेले निलेश सांबरे यांना वंचित बहुजन आघाडीसह खानदेश सेना, भापसे, भारतीय रिपब्लिकन पक्ष, बळीराज सेना महाराष्ट्र व कुणबी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांच्यासह अनेक संघटनांनी पाठिंबा जाहीर केला आहे. जिजाऊ संघटनेने जनतेसाठी केलेल्या अनेक लोकोपयोगी कामांमुळे निलेश सांबरे यांना सर्वसामान्य जनतेकडून उदंड प्रतिसाद मिळत आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.